शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या नवीन योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 25,000 कोटींच्या खर्चाला मान्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झाला असून आता तब्बल 25,000 कोटींच्या खर्चाला मान्यता. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक व शेतजमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता फार्मर ID लागणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना कोणत्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आता फार्मर ID अनिवार्य करण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता जालना जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 197 कोटी रुपये वाटप सुरू. शेणखताला आले सुगीचे दिवस, खरीपाच्या तोंडावर मागणी वाढली, जादा पैसे मोजूनही मिळेना शेणखत. सेंद्रिय शेतीकडे आता शेतकऱ्यांचा वाढला कल. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेणखताला सुगीचे दिवस आले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी घेतली आढावा बैठक, खत पुरवण्यासाठी अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आढावा बैठक घेतली आहे. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज, उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा अंदाज. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आंबा झाला स्वस्त. सध्या जर पाहायला गेलं तर 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आता आंबा स्वस्त झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. नाफेडच्या कांदा खरेदीची प्रतीक्षा, लासलगाव बाजार समितीतील चित्र. घोषणा होऊन आता 2 आठवडे झाले तरी शेतकऱ्यांना कांदा खरेदीची प्रतीक्षा. खुल्या बाजारातही शेतकऱ्यांच्या तूर हरभऱ्याला चढे दर मिळेना. तुरीला हमी दरापेक्षा सरासरी 487 तर हरभऱ्याला 225 रुपयांचा कमी दर. गहू निर्यातीवरील बंदी कायम राहणार. प्रमुख राज्यातील शेतकऱ्यांना बसणार आता मोठा फटका. शेतकऱ्यांना आता फटका बसण्याची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी 1.75 लाख साड्या दाखल. नाशिक जिल्हाभरात होणार 17,208 साड्यांचे वाटप. लाडक्या बहिणींना मिळणार आता मोठा दिलासा.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्याच्या होत्या तक्रारी, मात्र आता रिझर्व्ह बँकेकडून दखल. डीबीटीतील दोष शोधण्यासाठी आता समिती स्थापन होणार. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई आठवडाभरामध्ये आता होणार जमा. वाटप देखील सुरू झाले. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील आता 2 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता तब्बल 282 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील सविस्तर अपडेट पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, बळीराजा संघटनेकडून अजित पवार यांना विविध मागण्यांचे निवेदन. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या अशी मागणी आता अजित पवार यांच्याकडे बळीराजा संघटनेने केली असून आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये होणार 8 लाख हेक्टरवर खरीप पेरणी. चांगला पाऊस पडण्याचा अंदाज, शेतकऱ्यांना अपेक्षा उंचवल्या. कृषी विभागाकडून आता तयारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. यंदा पाऊस आता चांगलाच बरसणार. कृषी एआयसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचा निर्णय. खरीपासाठी 46 लाख टनाहून अधिक खतांचा पुरवठा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामासाठी केंद्र शासनाने राज्याकरिता 46 लाख टनाहून अधिक रासायनिक खतांचा पुरवठा करण्यास आता मान्यता दिली असल्याची माहिती कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी दिली आहे. तब्बल 46 लाख टनाहून अधिक खतांचा पुरवठा आता राज्यामध्ये होणार आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता विदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. यामध्ये आता अमरावती विभागातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 629 कोटी रुपयांचा पीक विमा हा राज्य सरकारने मंजूर केला होता. यापैकी आतापर्यंत 433 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून आता 195 कोटी रुपयांचा निधी आता अमरावती विभागातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता विदर्भातील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता विदर्भातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. नुकसानीची मदत आता यापुढे तंत्रज्ञानावर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी मदत देताना आता तंत्रज्ञानाचा वापर करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता यापुढे शेतकऱ्यांना तंत्रज्ञानावर मदत देण्यामध्ये येणार आहे.
लिंबू 10 रुपयांना, कोथिंबीर 60 रुपये. भर उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये 30% झाली वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये वाढ होत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सुधारित पीक विमा योजनेला मान्यता, केवळ पीक कापणी प्रयोगाधारितच भरपाई मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारितच आता भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो बोगस बियाणे कसे ओळखाल, सतर्कता महत्त्वाची, कृषी विभाग ही झाले अलर्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरीप हंगाम आता जवळ येत असून आता बोगस बियाणांपासून शेतकऱ्यांनी सावधान आणि सतर्क राहण्याचा देखील इशारा सध्या देण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता कृषी विभाग हे अलर्ट झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय. राज्यातील 2,13,000 शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा. नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत 1139 जैवनिविष्ठा संसाधन केंद्रे आता स्थापन करण्यामध्ये येणार आहेत. यामुळे आता राज्यातील 2,13,000 शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारचा आता महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता वर्धा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर 115 कोटी रुपये, काढणी पश्चात नुकसान भरपाई 71 लाख रुपये असे एकूण आता 115 कोटी 90 लाख रुपयांची भरपाई वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता वर्धा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की KYC केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळेल. शासन अनुदानातून आंबा पिकवला आणि शेतकरी राजा मालामाल झाला. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची फळबागाकडे देखील आता वाटचाल पाहायला मिळत आहे. फळबागेतून देखील आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होत असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. शासन अनुदानातून आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत आहे. यामुळे आता शेतकरी मालामाल होत असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. फळबाग लागवड योजनेमधून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचा माल संपला आणि बाजारामध्ये दरवाढीला सुरुवात. सोयाबीनचे भाव आता 4700 रुपयापर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचा माल संपताच सोयाबीनच्या दरामध्ये आता सुधारणा पाहायला मिळत आहे. 4700 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे चित्र. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2200 कोटी रुपयांचा पीक विमा जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. तसेच आता उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास झाली सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 3184 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला आहे आणि त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2200 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून आता उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहणाऱ्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पीक विम्याची उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कापूस दरवाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच, बळीराजा मात्र वंचित. एप्रिल अखेर प्रति क्विंटल दर पोहोचले 8000 रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापसाला प्रति क्विंटल 8000 रुपयांचा दर मिळत असल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र लाडक्या बहिणींना महिन्याचे आता 500 रुपये मिळणार. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. इतर कोणत्या योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार. 5,75,000 हेक्टरपेक्षा अधिक खरीप पेरणी प्रस्तावित. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 4,76,733 क्विंटल सोयाबीन बियाणांची नोंदवली मागणी. धाराशिव जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यामध्ये 5,75,000 हेक्टरपेक्षा अधिक खरीप पेरणी आता प्रस्तावित करण्यामध्ये आली असून आता कृषी विभाग तसेच आता शेतकऱ्यांची तयारी सध्या पाहायला मिळत आहे. खरीप हंगामामध्ये आता तयारी सुरू. ऊसाच्या चाऱ्याला मिळतोय बाजारपेठेमध्ये सर्वाधिक दर, दुभत्या जनावरांची होत आहे सोय. सध्या जर पाहायला गेलं तर आता ऊसाच्या चाऱ्याला बाजारपेठेमध्ये चांगलाच दर मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता दुभत्या जनावरांची चांगलीच सोय होत असल्याचे चित्र आहे. तसेच आता यंदा हिरवा चारा देखील स्वस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. कांद्याचे भाव पडले, शेतकरी झाले हवालदिल. निर्यात शुल्क हटवून कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आता हवालदिल झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये आता दिवसेंदिवस घसरण होत असल्याचे चित्र. खरीपासाठी यंदा 5 लाख हेक्टर क्षेत्र निश्चित. जिल्हा कृषी विभागाकडून तयारी. खते व बियाणे साठा मंजूर. नाशिक जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये खरीपासाठी यंदा 5 लाख हेक्टर क्षेत्र आता निश्चित करण्यामध्ये आले असून आता कृषी विभागाकडून तयारी सुरू. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अपडेट पाहायला मिळेल.